नमस्कार मित्रांनो, जंगल फिरती या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आता आमच्या शेतात आलेलो आहे आपण आणि मी इथं बरोबर पाणी जायला लागले तिथं उभं राहिले. इकडं आमची मम्मी ते सगळी मावशी विशी सगळी पाहुणे आलेले आहेत शेत भात लावायसाठी. कित्ता ते पण आहेत. तर आम्ही आता पाऊस काय झाले, पाऊस झाले 4-5 दिवस पडायच नाही, कमी झाले पाऊस. आज तर भाताला तरी लई पाऊस लागतोय, तरी पण जे पाटाचं पाणी आहे म्हणजे काय म्हणतात त्याला, ते झऱ्याचं वरनं झऱ्याचं साठलेलं पाणी आहे, ते कायम त्या पाटातून येत राहते. ते आम्ही आता परतून आमच्या शेतात घातले इथं. हे बघा, हे आमची हे काढायला लागले तरवा, असं तरवा काढायचं असते, पेंड्या बांधून ठेवायच्या. हे पिंटू आमचे ट्रॅक्टर चालवायला लागलेत. हे पूर्ण असा बांध आम्ही बेंदून आतमध्ये आता चिखल करायला लागलेत. हे बघा, ही अशी पेंडी घ्यायची सगळ्या एकदम 4-5 मावत्या 7-8. हे चिखल करून पूर्ण झालेला आहे हा. एक नंबर वाटते भात लावायला. तरवा असं काढून घेतलं आहे बघा. आता एक एक अशी पेंडी टाकायची, नंतर बायका लावी देतात. एक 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 अशी पेंडी टाकायची. हे बघा, चिखल पूर्ण करून घेतला आहे. मामा आमचं त्याच्यावर खत मारायला लागल्यात. हे चिखल पूर्ण करून झाला, एक खत मारायला लागते त्याच्यावर. हे बघा, अशा पेंड्या टाकून घेतो मस्त. 4-5 वापर लावून झालेले आहेत आमचे. तिकडनं आता बायका लावीत यायला लागल्यात रोप, एक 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 रोहत रोहत. मामा मस्त हे करायला लागलेत. पाऊस पडून झाला आहे दिवसभर, तरी पण उन्हातनं पाटाचं पाणी, ते झऱ्याचं पाणी आहे, ते उघडी फुटलेले आहेत, त्या या लागले खाली, म्हणून आम्हाला बरं पडले. नाही तर बाकीचे लोक आता घरातच बसून आहेत, कारण पाऊसच नाही, त्यामुळं पाण्याची सोय अवघड आहे. एकेकाचं तर असं इंजन लावून ते विहिरीचं पाणी घेतलेलं आहे भात तरवा लावासाठी. हे बघा कसं लावायला लागल्यात, पेंड्या असे मध्ये मध्ये टाकायला लागतात. हे बघा, एका वाप्याला तास तासभर तरी लागतो एक. हे बघा, हे सगळं आमचं वापा आहेत. हे बघा, तिकडं पण बाकी शेतकरी ते लावायला लागल्यात रोप. हे खत असं टाकून घ्यायला लागते चिखल झाल्यावर.
एक नंबर वाटतंय असं इकडं जायला, तरवा लावायला. चिखलात मस्त दिवसभर राहायचं. पूर्ण वाफा आधी साफ करून घ्यायला लागतात. गावाकडचं वातावरण, पावसाळ्यात आता पाऊस लागला भरपूर 4-5 दिवसापूर्वी, पण आता थोडा कमी आला आहे. हे बघा कशी लावते हे आमची आत्ती, मस्त तरवा लावा लागली. रोप लावते, रोप असे रोप लावा लागते एक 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 एक. हे बघा इकडं पण असे सगळे बायका लावायला लागल्यात. तिकडे दोघी जण बायका हे करायला लागल्यात, आई ते नाहीत आमची म्हाताऱ्याची तरवा काढायला लागल्यात. तिकडं पिंटूदा चिखल करायला लागल्यात, तिकडं मामा बांध काढायला लागल्यात. बांध म्हणजे बांधावरचं जे रान आलं असते ते खोऱ्यानं असं ओढून घ्यायला लागते पाठीमागं, आणि जे कडाचा कोपरा कोपरा आहे तो आतमध्ये ओढून घ्यायला लागते उकरून खोऱ्याने, कारण ट्रॅक्टर तिथं ट्रॅक्टरचं ते चाक म्हणजे नांगा आहेत ते तिथपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे आतमध्ये ओढून तिथं कोपरा हा ओढून घेऊन आतमध्ये घ्यायचं, म्हणजे चिखल झाल्यावर पसरतोय तो कोपऱ्यापर्यंत. हे असं तरवा लावायचं एक नंबर. बघा अशी फास्ट लावते बघा आत्ती आमची. मस्त असं वातावरण झालं एक नंबर. अशी सगळीजण अशी शेतात तरवा लावायला लागल्यात, प्रत्येकजण आपापलं. हे बघा इकडे पेंड्या काढून ठेवल्यात. ट्रॅक्टर पण चालवणं एवढं सोपं नाही मित्रांनो. पिंटूदा एक नंबर असं काम करायला लागल्यात. हे चिखल पूर्ण करून घेणार. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.